पण आता तीव्रता अतिवृष्टी इतकी वाढलेली आहे की आता दोन भागांमध्ये काम करावं लागणार आहे. एक तर ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, त्याचबरोबर सरसकट कर्ज माफी झालीच पाहिजे, ही एक बाजू. आणि दुसरी बाजू रिहॅबिलिटेशन, म्हणजे आता ज्यांची ज्यांचे संसार, घर, शेत हे उद्ध्वस्त झालेलं आहे त्यांना शून्यातून पुन्हा परत उभं करणं. म्हणजे अनेक शाळा आहेत, अंगणवाडी आहेत, घरं आहेत, रस्ते आहेत, शेतीचं काम सगळंच उद्ध्वस्त झालंय. त्याच्यामुळे इथून पुढे महाराष्ट्र सरकारला दोन भागांमध्ये काम करायला लागणार. एक, ओला दुष्काळ जाहीर करणं, सरसकट कर्जमाफी करणं, ही आत्ताची परिस्थिती, आणि तातडीने त्यांना आता मदत करणं, म्हणजे अन्नधान्य असेल, मुलांसाठी पुस्तकं असतील, औषधं असतील, हे सगळं. आणि दुसऱ्या भागामध्ये हे पाणी सगळं ओसरल्यानंतर मेडिकलची काय मदत लागेल ती सगळी गावं स्वच्छ करणे, तिथल्या शाळा पुन्हा सुरू करणे, शेतीला पुन्हा एकदा पीक घेण्यासाठी पुन्हा त्यांना जे कर्ज घ्यावं लागेल ती सगळी प्रक्रिया. आता सरसकट कर्जमाफी आता कशी करणार? आता डीबीटीचा एक ऑप्शन आहे आता, जे अनेक वर्ष आधी नव्हतं. तर आपण जर सरकारनी मदत केली आणि बाकीच्या जिल्ह्यात, ज्या जिल्ह्यांमध्ये आज अशी परिस्थिती, अतिवृष्टीची परिस्थिती नाही, तिथली काही यंत्रणा या भागात घेऊन मदत करता येईल का, अशा काही उपाययोजना सगळ्यांनी मिळून हे काम करावं लागेल. पण सरकारनी पुढाकार घेऊन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची जी काही आर्थिक मदत करता येईल ती तातडीने करावी.